जय महाराष्ट्र, जय शिवराय मित्रांनो. आपण हे श्रीनाथ मोटर्सवर बोर्ड पाहू शकता तुम्ही. आता यांचा पत्ता मी सांगतो तुम्हाला. हा लोणी काळभोरचा टोल नाका आहे, तुम्ही पाहू शकता बंद पडलेला. आणि इथं मित्रांनो समोर गुलमोहर लॉन्स आहे, सितारा हॉटेल पाहू शकता. सितारा हॉटेलच्या एकदम ऑपोजिटला तुम्हाला डाव्या बाजूला गाड्या बघायला भेटतील. आणि हा जो हायवे पुणे सोलापूर हायवे मित्रांनो. तर मित्रांनो या टोल नाक्यापासूनच तुम्ही टोल नाका क्रॉस नाही करायचं, त्याच्या अलीकडे डाव्या बाजूला तुम्हाला गाड्या दिसतीलच या. तर भरपूर असं चांगल्या गाड्यांचा स्टॉक आहे इथं श्रीनाथ मोटर्सवर या. जय महाराष्ट्र, जय शिवराय मित्रांनो. आपण श्रीनाथ मोटर्सला मागचे व्हिडिओ पाहिले असेल तुम्ही, तुमच्या लक्षात असेल आपण श्रीनाथ मोटर्सचे स्टॉक जो तो कव्हर करतोय. बाकी मित्रांनो त्यांचा पत्ता वगैरे मी व्हिडिओच्या स्टार्टिंगला सांगितलेलंच आहे तुम्हाला. त्याचबरोबर त्यांचा नंबर पण स्क्रीनवर दिसतोय, डिस्क्रिप्शन चेक करा, गुगल मॅपची लिंक आहे, लिंक टाकलेली आहे, त्यावर क्लिक केलं की डायरेक्ट तुम्ही याल. बाकी मित्रांनो पहिला ॲप बघू शकता, ज्यांना ॲप घ्यायचा आहे पण बजेट लय कमी आहे त्यांचं, त्यांच्यासाठी ॲप आहे. कंडिशन पाहू शकता आतून, दोन हजार अकराचं मॉडेल असणार आहे, एकदम कमी किमतीमध्ये. तुम्हाला आवडला असेल तर त्यांचा नंबर आहेच, तुम्हाला आवडला असेल तर शोरूमचा ॲड्रेस माहितीच आहे, या समोरासमोर बसून तुम्हाला एकदम कमी किमतीमध्ये, रिझनेबल किमतीमध्ये देऊ. अजून एक मित्रांनो आपल्याकडे ॲप आहे, बघून घ्या. शोरूम कंडिशन म्हणजे जसं असतो तसं आहे आणि डिझेलमध्ये महत्त्वाचं म्हणजे येल्लो कलरचा बॉडी पाहिजे तशी बनवू शकता तुम्ही. बाकी मी तुम्हाला आतून दाखवतो एकदा. लॉक आहे, हा उघडला, आतून बघू शकता. तर ॲप आहे दोन हजार वीसचा ॲप आहे, दोन लाख रुपये डिमांड करतोय, यात पण थोडेफार निगोशिएबल करून देऊ. डिझेलमध्ये आवडला असेल तर नक्की या, आपण तुम्हाला चांगला डील आणि डिस्काउंट देऊ ॲपेवर. अजून हा एक ॲप आहे, कोणाला फुल पॅक बॉडीमध्ये पाहिजे असेल, मी मागच्या व्हिडिओत बी टाकलेला, तर आता मी ॲपे दाखवले तुम्हाला दोन सलग, म्हणलं तिसरा बी दाखवावा. तर हा पण ॲप आहे, हा पण दोन हजार वीसचा आहे, ह्याची पण दोन लाख डिमांड करतोय आम्ही. पण हा जो ॲप आहे सी एन जीवर आहे आणि बॉडी अशी फुल पॅक राहणार आहे. टाकी पाहू शकता सी एन जीची. तर हा पण अवेलेबल आहे, या तुम्हाला ॲप देऊ आम्ही चांगले डील आणि डिस्काउंट करून. मित्रांनो आता मी तुम्हाला टाटा एस दाखवतो गाड्या. एस टी प्लस बघून घ्या, एकदम लेटेस्ट मॉडेलमध्ये, एम एच बाराच पासिंग राहील, पुण्याचं पासिंग राहील. दोन हजार बावीसच्या दहाव्या महिन्यातला जो मित्रांनो गाडी आहे एस टी प्लस, कंडिशन एक नंबर आहे, बिस्किट कलरमध्ये, बॉडी वगैरे ओपन राहील, चार टायर चांगले बटन टायर राहतील. कंडिशन आतून पाहू शकता, मस्त असं कॅबिन आहे गाडीचं.
डिटेल सांगायची झाली तर एम एच बाराचं पासिंग आहे, पुण्याचं पासिंग आहे, दोन हजार बावीसच्या दहाव्या महिन्यातली गाडी आहे. किंमत मित्रांनो त्यांनी फुल आणि फायनल सांगितलेली, याच्यापेक्षा कमी होणार नाही. पाच लाख तीस हजार रुपये तुम्हाला गाडी भेटेल. बाकी मित्रांनो तुम्ही इथं जर पाहिलं दोन हजार बावीस दहाव्या महिन्यात पाच लाख ऐंशी हजार रुपये लिहिले इथं, पण मी तुम्हाला फुल आणि फायनल सांगतो पन्नास हजार रुपये डिस्काउंट देतो या गाडीवर. पाच लाख तीस हजार रुपयात गाडी सोडायची. साडेचार लाखापर्यंत लोन पण मारून देऊ गाडीवर. साडेचार म्हणजे एक तुम्ही फक्त चाळीस एक हजार घेऊन आले मित्रांनो तरी तुमचं लोन करून देऊ, सिबिल वगैरे चांगला असेल तर. बाकी गाडी आवडली असेल तर या. पुढची गाडी बघू शकता, टाटा एस गोल्ड आहे, डिझेल मॉडेल, एम एच बाराचं पासिंग राहील, एम एच बारा पुण्याचं पासिंग राहील. हिची पण कंडिशन एकदम ओके, ओपन बॉडी राहणार आहे, पाळणा वगैरे मस्त आहे. मला मित्रांनो कमेंट करतात की तुम्ही एकाच गाडीचं कॅबिन दाखवता, सर्व गाड्यांचं दाखवत जावा, म्हणून मी सर्व गाड्यांचं कॅबिन दाखवतो मित्रांनो. आता डिटेल काय ती सांगतो. दोन हजार एकोणीसचं मॉडेल आहे, चार लाख रुपयात द्यायचं आहे. तुम्ही तुम्हाला थोडंफार जे ते आपण निगोशिएबल करून देऊ गाडी. एम एच बाराचं पासिंग राहील, पुण्याचं पासिंग राहील. दोन हजार एकोणीसचं मॉडेल चार लाख रुपयात होईल मित्रांनो, फुल आणि फायनल. गाडी आवडली असेल त्यांचा नंबर स्क्रीनवर दिसतोय, लवकरात लवकर कॉन्टॅक्ट करून या. एक साडेतीन लाखापर्यंत लोन पण करून देऊ. Tata S S T model आहे आपल्याकडे अजून. एम एच चौदाचं पासिंग राहील, एम एच चौदा पिंपरी चिंचवड, ओपन बॉडी राहील, मस्त असं कंडिशनमध्ये गाडी आहे मित्रांनो. ही पण मित्रांनो दोन हजार एकोणीसची गाडी आणि ही पण मी तुम्हाला चार लाख रुपयामध्ये देईल गाडी, डिझेल मॉडेल राहील. गाडी आवडली असेल तर त्यांचा नंबर दिसतोय स्क्रीनवर, लवकरात लवकर या. मी तुम्हाला कॅबिन नाही दाखवलं ना, कॅबिन बी दाखवतो, टेन्शन नका घेऊ, सर्व गाड्या आपण दाखवू. बघून घ्या आतून कंडिशन कसं आहे मित्रांनो. आपला जो व्हिडिओ असतो, आता हे बॉडी पण पाहून घ्या. हा तर मी काय म्हणत होतो मित्रांनो, आपला जो व्हिडिओ आहे ज्याला गाडी घ्यायची ना तो एकदम ह्यानी बघत असतो मित्रांनो, मन लावून पाहत असतो. त्यामुळे त्याला कसं आहे, पूर्ण गाडी आतून वगैरे बाहेरून चारी बाजूनी बघायला भेटली की त्याला पण कसं सॅटिस्फाईड होतो, बाकी काही नाही. तर टाटा एस गोल्ड पाहून घ्या, डिझेल मॉडेल असणार आहे, एम एच बाराचं पासिंग राहील, पुण्याचं पासिंग राहील. कंडिशन पाहू शकता, बॉडी अशी फुल पॅक बॉडी राहणार आहे, कंपनीला वगैरे लावू शकता गाडी मस्तपैकी. इथं पण दाखवतो तुम्हाला cabin. B S four model असणार आहे. बी एस फोर मॉडेल म्हणल्यावर मित्रांनो युरिया ॲड ब्ल्यू तसलं काही गरज नाही, फक्त डिझेल टाकायचं आणि गाडी पळवायची. दोन हजार वीसचं मॉडेल राहील. हिचे आम्ही चार पन्नास कोट करतोय, पण एकदा या इथं समोरासमोर, किंमत ऐकून निराश होऊ नका. इकडे या, बसा समोरासमोर, व्यवहाराला बसला की नक्कीच होतो, आम्ही तुम्हाला डिस्काउंट करून देऊ किंमत, त्यामुळे तुम्ही काही टेन्शन घेऊच नका. बाकी ही टाटा एस गोल्ड आवडली असेल तर या, लोन पण मारून देऊ ऐंशी टक्क्यापर्यंत. अजून एक एच टी प्लस आहे मित्रांनो, शोरूम कंडिशनमध्ये जशी गाडी असते तशी गाडी आपल्याकडे उभा आहे मित्रांनो. एम एच बाराचं पासिंग राहील, पुण्याचं पासिंग राहील.
कंडिशन पाहू शकता, वरती ताडपत्रीने कव्हर केलेली बॉडी असणार आहे. दोन हजार बावीसचं मॉडेल आहे. पाच लाख पन्नास हजार डिमांड करतोय. ऑन टेबल पैसे हिचे पण थोडेफार निगोशिएबल राहतील. गाडी तुम्हाला आवडली असेल तर लवकरात लवकर या. एच टी प्लस मित्रांनो, अशा दोन हजार बावीस तेवीसच्या गाड्या आहेत त्यांच्याकडे चांगल्या कंडिशनमध्ये, दोन तीन गाड्या आहेत, त्यामुळे लवकरात लवकर जातील त्या, त्यामुळे या लवकर. बघा कॅबिन बी मस्त आहे आणि हेडरेस पण आहे, बघू शकता तुम्ही. हे कारमध्ये असतंय मित्रांनो हेडरेस असलं कमर्शियल गाडीमध्ये तुमच्या मानेला एकदम चांगला सपोर्ट बस भेटतो, मान वगैरे दुखणार नाही. बाकी तुम्ही पुढची गाडी पाहू शकता. टाटा एस एक्सेल असणार आहे. एम एच बाराचं पासिंग राहील, एम एच बारा पुण्याचं पासिंग असणार आहे. कंडिशन पाहून घ्या आणि बॉडी अशी फुल पॅक बॉडी असणार आहे. एखाद्या कंपनीला, कुरिअर कंपनीला वगैरे म्हणा किंवा किराणा सप्लायर असते ना, त्या क- तिथं वगैरे लावून तुम्ही मंथली इन्कम करू शकता. कॅबिन पाहून घ्या गाडीचं. टायर पण चांगले असे बटन टायर राहतील. चला आता हिचे पैसे सांगतो तुम्हाला. दोन हजार एकोणीसचं मॉडेल राहील. टाटाची एस एक्सेल गाडी आहे. एम एच बाराचं पासिंग, पुण्याचं पासिंग राहील. एकोणीसचं मॉडेल, चार लाख रुपये डिमांड करतोय आम्ही. यात पण थोडाफार तुम्हाला मान सन्मान ठेवून अं, जे ते अं, कमी किंमत करून गाडी देऊ. पेपर सर्व क्लिअर राहतील, लोन वगैरे होईल. पण गाड्या कव्हर केल्यात, सर्व गाड्या श्रीनाथ मोटर्सवर अवेलेबल आहेत मित्रांनो. त्यांचा पत्ता मी व्हिडिओ स्टार्टिंगला सांगितलेला आहे. लोकेशन पण अं, दिले आहे डिस्क्रिप्शनमध्ये, नंबर पण आहे. काय मनात प्रश्न असतील, डाऊट असतील, लगेच कॉल करून विचारू शकता. बाकी मित्रांनो, गाडी अशी ऑनलाईन पाहून फोन वगैरे करण्यापेक्षा तुम्ही पुण्यात राहत असाल तर एकदा भेट द्या. समोरासमोर जे काय असेल ते तुम्हाला चांगला डील तुमच्या तुमच्यासाठी जे तो चांगला डील होईल. बाकी मित्रांनो या, त्यांना सांगा व्हिडिओ पाहून आलाय, चांगला डील आणि डिस्काउंट भेटेल. तोपर्यंत जय महाराष्ट्र.